निक्की तांबोळीमुळे आर्या झालेली आहे सुपरस्टार. तर ते कसं काय, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जर निक्की उत्तर आहे तर आर्या दक्षिण आहे. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे दोघी खूप विरुद्ध आहे आणि पहिल्या दिवसापासनं दोघींचं एकमेकींशी अजिबात पटत नाही. आणि आता आता जी लेटेस्ट आपल्याला बघायला भेटलं होतं की आर्याने डायरेक्ट निक्कीच्या कानसाळीतच वाजवली होती. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला वाटलं होतं की बिग बॉस आर्याला काहीतरी कठोर शिक्षा देऊन घराच्या बाहेर काढते, पण आर्याला ते घराच्या बाहेर काढू शकत नाही, कारण की आर्या खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. पण मित्रांनो, आर्या कस काय झाली सुपरस्टार आता मी सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे की आर्या ही नॉमिनेशनमध्ये होती आणि टोटल नॉमिनेशनमध्ये सहा जण होते. तर वोटिंग ट्रेंडचं जर ठरलं तर नंबर सहाला सगळ्यात कमी वोटिंग आहे वैभव चव्हाणला. हो मित्रांनो, सगळ्यात कमी वोटिंग वैभव चव्हाणला आहे, कारण की त्याचा बिग बॉसचा गेम झिरो आहे. तर त्याच्या जस्ट वरती नंबर पाचला आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, निक्की तांबोळीला आधी खूप चांगली वोटिंग पडायची, पण त्यानंतर तिची वोटिंग इतकी खराब झाली की ती पण आहे नंबर पाचला. तर मित्रांनो, नंबर चारला आहे वर्षा उसगावकर. सुरुवातीला वर्षा ताईंनी खूप चांगली सुरुवात केली आणि बिग बॉसचं गेम ते खूप चांगला खेळत होत्या, पण जसे जसे दिवस गेले त्यांचं तेच तेच बोलणं थोडं इरिटेटिंग आणि बोरिंग वाटायला लागलं. तरी पण त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे आणि फॅन बेसमुळे फॅन्सनी त्यांना वोटिंग देऊन ठेवलेलं आहे नंबर चारला. मित्रांनो, आता नंबर तीन, नंबर दोन आणि नंबर एकची जर बात केली तर इथंच व्हिडिओचा मेन उद्देश आहे. नंबर तीनला आहे अंकिता प्रभू वालावलकर. हो मित्रांनो, काल नंबर दोनला असणारी अंकिता ही नंबर तीनला आलेली आहे. अंकिताचा गेम पण बिग बॉसमध्ये खूप चांगला आहे आणि त्याचमुळे तिला पण प्रचंड वोट्स पडून ती आहे नंबर तीनला. मित्रांनो, बात राहील नंबर दोन आणि नंबर एकची, तर इथंच सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. नंबर दोनला आहे अभिजित सावंत. हो मित्रांनो, अभिजित सावंत जो दोन दिवसापासून नंबर एकला राज्य करत होता तो आता आलेला आहे नंबर दोनला आणि त्याला हरवलेला आहे घरातली सुपरस्टार आर्या जाधवनी. हो मित्रांनो, आर्या जाधव ही जेव्हा पण नॉमिनेशनमध्ये आली तेव्हा ती कधीच एक नंबरला नव्हती, पण सध्याला आर्याला इतकी वोटिंग होत आहे, जबरदस्त वोटिंग पडत आहे. कारण की कारण तर तुम्हाला माहीतच आहे, सगळ्यांना वाटत होतं की निकी खूप घरात इरिटेट करत आहे आणि आर्याने त्याचं उत्तर तिला देऊन टाकलेलं आहे. आर्याने डायरेक्ट तिच्या कानसळात वाजवलेली आहे आणि त्याचमुळं प्रेक्षक आर्यावर खूप खुश होऊन आर्याला भरभरून वोटिंग पडून आर्या आहे नंबर एकला. त्याचमुळे मित्रांनो, मी स्टार्टिंगला जे म्हणलो होतो की निक्कीमुळे आर्या झाली सुपरस्टार, तर वोटिंगमध्ये आर्या सध्याला सुपरस्टार आहे आणि ते निक्की तांबोळीमुळे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आर्या ही जी सुपरस्टार झालेली आहे, असेच चालूच राहिलं तर आर्या बिग बॉसच्या घराची विनर बनेल की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.